सत्रात आता पाहूयात गल्लीपासून ते दिल्लीपर्यंतच्या ताज्या घडामोडींचा धावता आढावा. वाल्मिक कराडने मला कलेक्टर दीपा मुधोळ मुंडे यांच्या कक्षात त्यांच्यासमोर मारहाण केली. यावेळी त्यांनी फक्त बघ्याची भूमिका घेतली. या प्रकरणाची चौकशी झाली पाहिजे अशी मागणी गुरुवारी करुणा मुंडे यांनी केली. मला धनंजय मुंडे यांची पहिली पत्नी म्हणून कोर्टाने मान्यता देत पोटगी दिली आहे. करुणा धनंजय मुंडे नावासाठी मी मोठी किंमत चुकवली. यापुढे मला करुणा शर्मा नाही तर करुणा धनंजय मुंडे म्हणावं असं आवाहनही त्यांनी केलं. करुणा मुंडे यांना मंत्री धनंजय मुंडे यांच्या पहिल्या पत्नीची मान्यता देत त्यांना दर महिना 1.25 लाख रुपयांची पोटगी देण्याचे आदेश न्यायालयाने दिलेत. या निकालानंतर करुणा मुंडे यांनी पत्रकारांशी सविस्तर संवाद साधत आपली कैफियत मांडली. करुणा मुंडे म्हणाल्या की, गेली 3 वर्ष मी ह्या प्रकरणात लढत आहे. यात मला खूप त्रास झाला, पण माझा न्याय व्यवस्थेवर विश्वास होता. मी कोर्टाचे न्यायाधीश आणि 1 रुपया न घेता माझ्या बाजू मांडणाऱ्या माझ्या वकिलांचे आभार मानते. वाल्मिक कराड याने मला जिल्हाधिकाऱ्यांच्या कक्षात मला मारहाण केली असा गंभीर आरोप त्यांनी केलाय. तर 15 लाख रुपयांची पोटगी देण्यात यावी अशी मागणीही त्यांनी केली आहे. करुणा मुंडे म्हणाले की, मला जी पोटगीची रक्कम मिळणार आहे ती तुटपुंजी आहे. माझ्या घराचा 1,70,000 रुपये हप्ता आहे. 30,000 रुपये मेंटेनन्स खर्च आहे. धनंजय मुंडे यांच्याकडे काम करणाऱ्या व्यक्तीकडे हजारो कोटींची संपत्ती आहे, पण आमच्या नावावर काहीच नाही. माझा मुलगा 21 वर्षाचा असून तो घरात बेरोजगार बसलाय. आम्हाला महिन्याला कमीत कमी खर्च 15 लाख रुपये हवे आहेत. त्यासाठी मी हायकोर्टात जाणार असल्याचं त्यांनी सांगितलं. सरकार शेतकरी कर्जमाफी देऊ शकत नाही, मग घोषणा का केली असा प्रश्न काँग्रेसचे नेते विजय वडेट्टीवार यांनी विचारलाय. जाहिराती देऊन सरकार पुन्हा दिशाभूल करण्याचा प्रयत्न करत असल्याचा आरोप त्यांनी केला. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका डोळ्यासमोर ठेवून जाहिरातीवर मोठ्या प्रमाणात खर्च केला जात असल्याचं त्यांनी म्हटलंय. लाडकी बहीण योजनेच्या जाहिरातींच्या खर्चासाठी मंजूर करण्यात आलेल्या निधीवरून वडेट्टीवार यांनी संताप व्यक्त केला. या माध्यमातून राज्यातील शेतकऱ्यांना कर्जमाफी देण्याची मागणी वडेट्टीवार यांनी केली आहे. या संदर्भात विजय वडेट्टीवार म्हणाले की, या सरकारने अनिल अंबानी यांचे 49,000 कोटींचे कर्ज 500 कोटी रुपये सेटलमेंट केलं आहे. आतापर्यंत उद्योग क्षेत्रातील 29 लाख कोटी रुपयांचं कर्ज माफ झालंय. मग शेतकऱ्यांचं कर्ज माफ करण्यासाठी हाताला लखवा मारला का, असा प्रश्न त्यांनी उपस्थित केला. व्यापाऱ्यांचं मोठ्या प्रमाणात कर्ज माफ केलं जात आहे, शेतकऱ्यांचं कर्ज माफ करण्यासाठीच यांच्याकडे पैसे नाही आहेत का, असा प्रश्नही त्यांनी उपस्थित केला.
शेतकऱ्यांचं कर्ज माफ करणार नसाल आणि त्यांचे हाल करणार असाल तर शेतकरी तुम्हाला माफ करणार नाही. राज्यातील शेतकरी आज ना उद्या तुमच्या विरोधात उभे राहणार आहेत. शेतकऱ्यांची कर्जमाफीची घोषणा करूनही तुम्ही पैसे देत नाही. लोकसभा झाली, विधानसभा झाली, मात्र जिल्हा परिषद निवडणुकीमध्ये EVM मध्ये गडबड झाली नाही तर शेतकऱ्यांचा राग तुम्हाला नक्की दिसेल, असा इशारा देखील वडेट्टीवार यांनी दिलाय. सरकारमधील कोण काय म्हणतं हे महत्त्वाचं नाही. या सरकारला विजयाचे डिप्रेशन आलेलं आहे. त्यांच्यात बहुमताचं डिप्रेशन असून हा अधिक गंभीर आजार आहे. त्या डिप्रेशनमधून ते बाहेर पडायला तयार नाहीत असं म्हणत उद्धव ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी राज्य सरकारमधील मंत्र्यांना प्रत्युत्तर दिले. वर्षा बंगला परिसरात कामाख्या मंदिरात बळी दिलेल्या रेड्याची शिंग पुरली असल्याचा आरोप राऊत यांनी केला होता. त्यावरून अनेक मंत्र्यांनी त्यांच्यावर टीका केली. त्याला राऊत यांनी प्रत्युत्तर दिले. चुकीच्या पद्धतीनं मिळवलेला बहुमत आणि त्यातून मिळालेला विजय याचा धक्का न पचवता आल्यानं मंत्र्यांना डिप्रेशन आलेलं आहे. वास्तविक मी काय बोललो हे समजून घेण्यासाठी साक्षर असावं लागतं, तसंच इमानदार असावं लागतं. फडणवीस हे वर्षा बंगल्यावर का राहत नाहीत हा संशोधनाचा विषय आहे. त्या संदर्भात माझ्याकडे जी माहिती होती ती मी दिली, त्यावर तुम्ही काउंटर करा, उत्तर द्या. ही लोकशाही आहे. मुळात तुम्ही सर्व कामाख्या मंदिरात जाऊन अघोरी विधी केले की नाही याच्यावर उत्तर द्या, अशी मागणीही त्यांनी केली. अघोरी विद्या ही कायद्याच्या विरोधात असताना देखील अशा पद्धतीनं राजकारणात कोणी काम करत असेल तर ते महाराष्ट्राच्या पुरोगामी संस्कृतीला आणि परंपरेला शोभणारं नाही. असं जर मी म्हणत असेल आणि लोक मला वेडा म्हणतात, लोकांनी महात्मा फुले, महात्मा गांधी यांना देखील वेडं ठरवलं होतं, असं देखील राऊत यांनी म्हटलंय. राज्यात सत्तेत पुरोगामी लोक नाहीत, त्यांना जादूटोण्यात, मंत्र याच्यात विश्वास आहे आणि याच माध्यमातून आम्ही जिंकलो असा त्यांना आत्मविश्वास आहे. देवेंद्र फडणवीस राज्याचे मुख्यमंत्री आहेत. आम्हाला त्यांची चिंता आहे, त्यांच्या कुटुंबाची चिंता आहे. त्यामुळं त्यांनी लवकरात लवकर वर्षावर राहायला जाऊन राज्यकारभार करावा. मात्र कोणीतरी त्यांना रोखण्याचा प्रयत्न करतंय, त्यामुळे शिरसाट सारख्यांना बोलण्याची गरज नाही, असं देखील राऊत यांनी म्हटलंय. लाडकी बहीण योजनेतील लाभार्थ्यांच्या संख्येत टप्प्याटप्प्याने कपात करण्याचे या सरकारचे जोरदार प्रयत्न सुरू आहेत, असा आरोप राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे आमदार रोहित पवार यांनी केलाय. तर राज्य सरकारकडून लाडक्या बहिणींच्या मताचा वापर सत्तेसाठी करण्यात आल्याचा आरोपही त्यांनी केलाय. रोहित पवारांनी पुढे बोलताना म्हटलंय की सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाने मंदिर व्यवस्थापन या विषयाचा अभ्यासक्रम सुरू करण्याऐवजी कायम दुर्लक्षित ठेवलेल्या पैठण येथील संतपीठाला भरीव निधीच्या माध्यमातून ऊर्जितावस्था देऊन त्यांच्या अखत्यारीत हा विषय सुरू केला तर ते अधिक योग्य ठरेल.
रोहित पवारांनी ट्विट करत म्हटलंय की लाडकी बहीण योजनेतील लाभार्थ्यांच्या संख्येत टप्प्याटप्प्याने कपात करण्याचे या सरकारचे जोरदार प्रयत्न सुरू आहेत. म्हणजेच लाडक्या बहिणींच्या मताचा वापर या सरकारने केवळ निवडणुकीच्या राजकारणात करून घेतला हेच यातून स्पष्ट होत आहे. या प्रवृत्तीला काय म्हणावं असा सवाल रोहित पवारांनी उपस्थित केलाय. रोहित पवार म्हणाले की सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाने मंदिर व्यवस्थापन या विषयाचा अभ्यासक्रम सुरू करण्याऐवजी कायम दुर्लक्षित ठेवलेल्या पैठण येथील संतपीठाला भरीव निधीच्या माध्यमातून ऊर्जितावस्था देऊन त्यांच्या अखत्यारीत हा विषय सुरू केला तर ते अधिक योग्य ठरेल. इतर विद्यापीठांनी मात्र आपल्या कार्यक्षेत्राबाहेरील विषयात नाक खुपसण्यापेक्षा ढासळणारी गुणवत्ता सुधारण्यासाठी आणि आपली युवा पिढी जगाच्या स्पर्धेत टिकण्यासाठी data science, nano technology, MI सारखे बदलत्या तंत्रज्ञानातील अभ्यासक्रम सुरू करून विद्यापीठातून बाहेर पडणारी पिढी ही बेरोजगार न राहता त्यांना नोकऱ्या कशा मिळतील याचा प्रयत्न करावा. तसंच विद्यापीठानं आपलं काम करताना विज्ञान आणि अध्यात्म याची गल्लत करू नये. राज्य सरकार आणि कुलपती महोदयांनी यामध्ये लक्ष घालावं ही विनंती. संजीवराजे नाईक निंबाळकर यांच्या घरावर आयकर विभागाचा छापा पडला होता. काल सकाळी 6 वाजल्यापासून मुंबई, पुणे आणि फलटणमधील घरी आयकर विभागाकडून चौकशी सुरू करण्यात आली होती. त्यानंतर आता आज सलग दुसऱ्या दिवशी देखील आयकर विभागाकडून निंबाळकरांच्या घरात तपास सुरू करण्यात आलाय. यात फलटण आणि पुण्यातील घराचा देखील समावेश आहे. या संदर्भात संजीवराजे नाईक निंबाळकर यांचे बंधू रघुनाथराजे निंबाळकर यांनी माध्यमांशी संवाद साधला. या प्रकरणात तपास यंत्रणावर कोणताच दबाव असेल असं मला वाटत नाही, मात्र असला तरी त्यात काहीही सापडू शकत नाही. त्यांचा रॉंग नंबर लागलाय, लोकांनी काळजी करण्याचं अजिबात कारण नाही असं देखील रघुनाथराजे यांनी म्हटलंय. संजीवराजे नाईक निंबाळकर हे रामराजे निंबाळकर यांचे चुलत बंधू आहेत. काल सकाळी 6 वाजता आयकर विभागाचे पथक संजीवराजे नाईक निंबाळकर यांच्या फलटण येथील घरी दाखल झाले होते. तेव्हापासून अजूनही पथकाकडून झाडाझडती सुरू आहे. सातारा जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष असलेल्या संजीवराजे नाईक निंबाळकर यांच्या फलटण येथील लक्ष्मीनगर भागातील निवासस्थानी आज सकाळी आयकर विभागाच्या अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी छापा टाकला. येथील तपासणी आज सलग दुसऱ्या दिवशी सुरू आहे. काळजी करण्याचं काही कारण नाही, लोक पॅनिक झाले आहेत, मात्र महाराष्ट्रातील काही परिवार क्लिअर कट आहेत, त्यामुळे या प्रकरणात काहीही सापडणार नाही, काही निष्पन्न होणार नाही, लोकांनी आश्वस्त राहावं असं देखील रघुनाथराजे निंबाळकर यांनी म्हटलंय. प्रत्येक गोष्टीचा हिशोब आमच्याकडे आहे, त्यामुळं याच्यातून काही निष्पन्न होणार नसल्याचा दावा त्यांनी केलाय. हा केवळ एक प्रक्रियेचा भाग आहे, झाला ते चांगलंच झालं, त्यामुळे साप साप म्हणून भुई थोपटणं तरी बंद होईल. आयकर विभागाचे अधिकारी अतिशय व्यवस्थित रेकॉर्ड तपासत आहेत. हे 2 नंबरचे घर नाही हे त्यांच्याही लक्षात आलं असल्याचं रघुनाथराजे यांनी म्हटलंय.
छत्रपती शिवाजी महाराज मोगलांना लाच देऊन आग्र्याहून सुटले असा दावा राहुल सोलापूरकर यांनी केला होता. त्यांच्या या विधानानंतर शिवप्रेमींमधून संताप व्यक्त करण्यात आला. चोहोबाजूनी टीकेची झोड उठल्यानंतर राहुल सोलापूरकर यांनी सोशल मीडियावर माफी मागितली, परंतु अद्यापही हा वाद संपुष्टात आला नाही. सोलापूरकर यांनी माफी मागताना देखील महाराजांचा पुन्हा जाणीवपूर्वक अपमान केला असा आरोप अभिनेता किरण माने यांनी केलाय. माफी मागतानाही शिवकार्यहीन लेखनाचा कावा केला असं किरण माने यांनी म्हटलंय. माझ्या बहुजन शिवभक्तांनो, शिवजयंतीला तुम्ही कुणाचं व्याख्यान आयोजित करत आहात त्याचा मेंदू आणि विचार पूर्ण तपासून बोलवा असं आवाहन किरण माने यांनी केलं. गेली अनेक दशकं छत्रपती शिवरायांचा जय जयकार करत त्यांच्याविषयी खोट्या गोष्टी पेरणाऱ्या एका पुणेरी बाजार बुणग्या शिवशाहिराची पिलावळ मनुवाद्यांचा छुपा अजेंडा राबवत आहे. प्रोपोगेंडा सिनेमाप्रमाणेच व्याख्यानांमधूनही हे विष पेरलं जात असल्याचा आरोप किरण माने यांनी केलाय. काल तो सोलापूरमध्ये माफी मागताना जे बोलला ते नीट ऐका, म्हणजे या मनुवादी बांडगुळाचे कपट कळेल. माफी मागतानाही या भिकारड्याने छत्रपती शिवराय हे साम दाम दंड भेद या चार पद्धतीनं मोठे राज्यकर्ते होऊन गेले. हा निव्वळ खोटा आणि शिवकार्यहीन लेखनाचा कावा खेळलाय. छत्रपती शिवराय हे मोठे ठरले ते गोरगरीब, कष्टकरी, रयतेची घेतलेली काळजी आणि योजनाबद्ध युद्धनीतीमुळे. लोकसभा निवडणुकीतील पराभवानंतर विधानसभा निवडणुकीत महायुती सरकारला राज्यात मिळालेल्या यशाचे श्रेय लाडकी बहीण योजनेला दिलं जातं. त्यामुळे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या आधी महायुती सरकारने महत्त्वाचा निर्णय घेतलाय. लाडकी बहीण योजनेच्या प्रसिद्धीसाठी 3 कोटी रुपयांच्या खर्चाला राज्य सरकारच्या वतीनं मान्यता देण्यात आली आहे. मात्र दुसरीकडे वित्तीय तूट भरून काढण्यासाठी आता शिवभोजन थाळी आणि आनंदाचा शिधा या योजनांना ब्रेक लावण्याची शक्यता वर्तवली जाते आहे. राज्य सरकारच्या लाडकी बहीण योजनेवर मोठ्या प्रमाणात खर्च करण्यात आलाय. मात्र या योजनेवर झालेल्या मोठ्या प्रमाणातील खर्चामुळे आता राज्य सरकार इतर काही योजना बंद करण्याच्या तयारीत असल्याची चर्चा सुरू झाली आहे. यात शिवभोजन थाळी आणि आनंदाचा शिधा अशा योजनांचा समावेश आहे. त्यामुळे या योजनांना आता ब्रेक लागणार असल्याचं बोललं जात आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना विधानसभा निवडणुकीच्या आधी जाहीर करण्यात आली होती. या योजनेला महिला वर्गातून मोठी लोकप्रियता मिळाली. त्यामुळेच महिला मतदारांनी महायुती सरकारला पुन्हा एकदा सत्तेवर बसवलं अशी चर्चा सुरू आहे. या योजनेच्या माध्यमातून महिलांना दरमहा 1500 रुपये दिले जातात. राज्य सरकारच्या वतीनं विधानसभा निवडणुकीच्या आधी या माध्यमातून महिलांना 5 हप्ते तर निवडणुकीनंतर आतापर्यंत 2 हप्ते दिलेले आहेत. यात आतापर्यंत महिलांना 10,500 रुपये मिळाले आहेत. मात्र या योजनेमुळे सरकारच्या तिजोरीवरील ताण वाढला आहे.
खुमासदार लिखाण आणि क्रिकेट समालोचनाने मराठी रसिकांना वेड लावणारे लोकप्रिय क्रिकेट समीक्षक द्वारकानाथ संझगिरी यांचं निधन आज झालं. ते 74 वर्षाचे होते. संझगिरी यांनी मुंबईतल्या लीलावती रुग्णालयात अखेरचा श्वास घेतला. संझगिरी मुंबई महापालिकेत उच्चपदावर कार्यरत होते, पण क्रिकेट आणि मराठी साहित्यातल्या रुचीने त्यांच्यातला क्रिकेट समीक्षक घडवला. मराठी क्रिकेट रसिकांनी त्यांच्या लिखाणाला नेहमीच पसंतीची दाद दिली. संझगिरी यांच्या पार्थिवावर उद्या दुपारी 12 वाजता शिवाजी पार्क स्मशानभूमीत अंत्यसंस्कार होतील. द्वारकानाथ संझगिरी यांचा जन्म 15 नोव्हेंबर 1950 रोजी मुंबई इथं झाला. त्यांनी किंग जॉर्ज स्कूल आणि रामनारायण रुईया महाविद्यालयात शिक्षण घेतलं. पुढे इंजिनिअरिंग केलं. बृहन्मुंबई महानगरपालिकेत अभियंता म्हणून नोकरी केली आणि 2008 मध्ये पाणी पुरवठा विभागाचे मुख्य अभियंता म्हणून निवृत्त झाले. स्तंभलेखन, क्रिकेट समीक्षण, समालोचन अशा सर्व क्षेत्रात त्यांनी मुसाफिरी केली. संझगिरी यांनी 1970 मध्ये लेखन सुरू केलं. दिनांक आणि श्री सारख्या मासिकांमधून त्यांच्या लिखाणाचा चांगला प्रतिसाद मिळू लागला. भारताने इंग्लंडमध्ये 1983चा विश्वचषक जिंकला. त्यानंतर त्यांनी इतर काही मित्रांसह एकच षटकार हे पाक्षिक क्रीडा मासिक सुरू केलं. या मासिकासाठी संझगिरी यांनी कार्यकारी संपादक म्हणून काम केलं.